महाराष्ट्राचे लाडके व कार्यक्षम मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त ढेबेवाडी येथील ITI college या ठिकाणी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रक्त संकलनासाठी फलटण मेडिकल फाउंडेशन ब्लड सेंटर उपस्थित होते. भरत पाटील, राष्ट्रीय खनिज विकास महामंडळ संचालक, विक्रम पावसकर, प्रदेश उपाध्यक्ष, ढेबेवाडी विभागातील ज्येष्ठ नेते हिंदुराव पाटील बापू, माजी कृषी सभापती, गणेश यादव, पाटण दक्षिण मंडल अध्यक्ष, यज्ञसिंह पाटणकर, कोयना शिक्षण संस्थेचे संचालक, दीपक महाडिक, सातारा जिल्हा उपाध्यक्ष, नितीन पाटील, युवा नेते, प्रताप देसाई, माजी उपसभापती प. स. पाटण, कविता कचरे, महिला प्रदेश सचिव, आदित्य शेवाळे, सोशल मीडिया अध्यक्ष, पाटण दक्षिण, सचिन जाधव, माजी सरपंच, अभिजित कडव, उपसरपंच ढेबेवाडी, सोमनाथ पाटील, शेखर लोखंडे, अण्णा कारंडे आदी मान्यवर उपस्थित होते. ढेबेवाडी प्रतिनिधी महेश जाधव, दैनिक वाळवा क्रांती.
अगोदरच उशीर खूप झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आजचा हा रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर आता विक्रम पावसकर यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की खरोखर आज पाटण तालुक्यामधली जी स्थिती आहे ती अतिशय चांगली स्थिती निर्माण झालेली आहे. एकूण या देशामध्ये आतापर्यंतचे सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचे जर वाढदिवस आपण बघितले असतील तर अटल बिहारी वाजपेयींचा वाढदिवस सुद्धा अशाच सामाजिक उपक्रमातून व्हायचा. रक्तदान शिबिर करून 25 डिसेंबर असा हा त्यांचा वाढदिवस असतो. त्या वाढदिवसा दिवशी सुद्धा संपूर्ण देशातून रक्तदान आयोजित केलं जायचं. आता तोच आदर्श पुढे ठेवून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक आव्हान केलं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, माझा वाढदिवस हा कुठेही फ्लेक्स लावू नका, मोठ्या मोठ्या पेपरमध्ये जाहिराती देऊ नका, टीव्हीवरती जाहिरात देऊ नका, परंतु समाजासाठी काहीतरी उपयोगी येईल अशा पद्धतीचा उपक्रम राबवा. आणि राज्याचे आपले आदर्श आमचे आत्ताचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी सर्व मंडल अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांनी विनंती केली आणि सांगितलं की आपण आपापल्या स्तरावरती हा वाढदिवस रक्तदानाच्या माध्यमातून आयोजित करावा. आज पाटण तालुक्यामधील ह्या कराड, विशेषतः म्हणजे पाटण दक्षिणमधील हे जे मंडल आहे त्या मंडलाचे अध्यक्ष गणेश यादव यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं समाज सहयोग सर्वांना एकत्रित करून हा वाढदिवस आज साजरा करायचं नियोजन केलेलं आहे. गणेश, तुला खूप खूप खरं तर शुभेच्छा, कारण आज भारतीय जनता पार्टी बापू खरंच मोठी झाली. पाटण तालुक्यामध्ये आम्हाला खूप वाटायचं, अनेक वर्षापासून आमची खंत असायची, अरे साताऱ्यात भाजप झालं, कराडमध्ये भाजप झालं, आमच्या फलटणमध्ये सुरू झालं, परत कोरेगावमध्ये सुरू झालं. त्यावेळेला आम्ही ज्या वेळेला काम करत होतो आम्ही ठरवून अख्ख्या जिल्ह्यामध्ये एक आमदार निवडून आणला होता, डॉक्टर येगावकर. त्यावेळेला एवढं टार्गेटेड काम करायचं आणि भाजपचा विषय टार्गेटेड काम करायचं. आता आमचं टार्गेट होतं पाटण तालुका आणि पाटण तालुका टार्गेट करून आज बापू आपल्या माध्यमातून आपण भाजपमध्ये प्रवेश केला. त्याचबरोबर आदरणीय सत्यजित पाटणकर साहेबांनी प्रवेश केला. त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व कार्यकर्ते, सर्व नेते, वेगवेगळ्या विभागातील सर्व, अगदी ग्रामपंचायतील स्तरापासूनचे जिल्हा पातळीवरचे सर्व नेते भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश केला आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीला एक अतिशय ऊर्जाच प्राप्त झाली आणि त्याच माध्यमातून येणाऱ्या पुढच्या निवडणुका सुद्धा अशाच आपल्याला कराव्या लागतील. आता थोडीशी चर्चा झाली की हा गट माझा का तुझा गट. इथं भारतीय जनता पार्टीमध्ये कुठला गट नसतो. भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष असतो आणि एका दिलानं, एका मनानं, एका ध्येयानं विचारावर आपण काम करत असतो आणि त्या दिशेनं आपण सगळेजण चाललोय. भाजपमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची स्थिती देशामध्ये आज संपूर्ण राज्यामध्ये आज स्थिती आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की लाडके आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांचे जे निर्णय जर पाहिले तर आपल्या लक्षात येतंय की हा राज्य हा देशातलंच नव्हं तर जगातलं सर्वात उच्च स्थानावरती राज्य गेलं पाहिजे असे ते रात्रंदिवस प्रयत्न करतायत आणि ते करत असताना आपल्यासारखे सर्व कार्यकर्ते त्यांना साथ करतायत. खरं तर पाटण सुद्धा त्यामध्ये कुठे कमी पडू नये. आपण सुद्धा भविष्यातल्या ज्या काही होणाऱ्या निवडणुका असतील, काही कार्यक्रम असतील, सगळ्या गोष्टी असतील, त्याच्यामध्ये आज मुख्यमंत्र्यांच्या मदतीला, त्यांच्या साथीला जाऊन चांगल्या पद्धतीचं यामधून सुद्धा लोकप्रतिनिधी सुद्धा आपण देण्याची व्यवस्था करायला पाहिजे. आपण ते करूया सगळेजण मिळून. आणि या आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज खरं तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज लोकप्रतिनिधी तर आहेतच सर्वजण, आता सर्वांची नावं घेत आपण सर्वजण आपण अनेक वर्ष वेळ जातोय आपला. सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित झाले, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात नागरिकही आले आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारीही एकत्र आले. आणि अजून आज दिवसभर मंगळवार आहे आणि मंगळवार असल्यामुळे आता भाऊ मला बोलले की मंगळवार असल्यामुळे एकदम नाही पण दिवसभर हळूहळू हळू काय 100पेक्षा का नाही 200 पर्यंत आपण सहज इथं रक्तदान होईल आपलं. आता आपापल्या कार्यकर्त्यांनी आपापल्या गावातील आपापल्या कार्यकर्त्यांना सांगून, फोन करून, इथं बोलवून घेऊन मॅक्झिमम रक्तदान कसं होईल ह्या दृष्टिकोनात आपण सर्वांनी प्रयत्न करावेत अशी मी आपल्याला विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.